Ahilyanagar शहरातील 6 नामांकित डॉक्टरांविरुद्ध तब्बल 5 वर्षांच्या न्यायालयीन लढ्यानंतर उच्च न्यायालयाच्या आदेशाने तोफखाना पोलीस ठाण्यात फसवणूक, कटकारस्थान आणि रुग्णाच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. साध्या घशाच्या त्रासासाठी दाखल झालेल्या 79 वर्षीय वृद्धाला कोरोना पॉझिटिव्ह नसतानाही खोटे रिपोर्ट बनवून चुकीचे उपचार देऊन मारल्याचा आणि नंतर पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेहाची परस्पर विल्हेवाट लावण्याचा आरोप फिर्यादी अशोक खोकराळे यांनी केला आहे. डॉक्टर गोपाळ बहुरुपी, डॉ सुधीर बोरकर, डॉ सचिन पांडुळे, डॉ अक्षयदीप झावरे, डॉ मुकुंद तांदळे आणि लॅबचे तज्ज्ञ यांच्यासह इतरांवर गुन्हा दाखल झाला आहे. डॉक्टर फरार असल्याने उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख गिरीश जाधव यांनी तात्काळ अटकेची आणि जलद तपासाची मागणी केली आहे. त्यांनी संबंधित डॉक्टरांवर भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 111 लावावे, तसेच मनपा आयुक्तांना रुग्णांची चौकशी करण्याची विनंती आहे. या घटनेमुळे कोरोना काळातील हलगर्जीपणा प्रकरणात डॉक्टरांच्या अडचणी वाढणार असल्याची शक्यता निर्माण झाली आहे.
आज त्या संदर्भात आमची भेट झालेली आहे. डेप्युटी जे आयोग आहेत या केसच्या संदर्भात, त्यांची आज आमची भेट झाली. त्यांना आम्ही मागणी केली की यांच्यावर 111 अनुसार संघटित गुन्हेगारीचा एक कलम वाढीव लावण्यात यावा. तर त्यांनी तेव्हा आश्वासन दिले, याबाबत आमची चौकशी चालू आहे. आमची पथकं पण निर्माण केलेली आहेत दोन, ते त्यांचे लोकेशन घेण्यात येत आहेत. आम्ही लवकरात लवकर त्यांना या संदर्भात अटक करू आणि योग्य ती कारवाई करू, असं त्यांनी आज आम्हाला आश्वासन दिलेले. आणि दुसरं, आज आम्ही आयुक्त साहेबांना पण भेटलो महानगरपालिकेच्या. आज महानगरपालिका चालू झाली आहे, तर आज भेटलो तिथे त्यांनी जे आरोग्य अधिकारी आहेत राजूरकर म्हणून, त्यांनाही बोलून घेतलं आणि त्यांना निवेदन देण्यात आलेले आहे आज आमच्यातर्फे की हे जे हॉस्पिटलला इन्व्हॉल्व लोक आहेत त्यांच्या हॉस्पिटलांची त्वरित चौकशी करून लगेच तुरंत कारवाई करावी बॉम्बे नर्सिंग ॲक्टच्या अनुसार. तर आज आयुक्तांनी एक 5-6 दिवसात सगळी चौकशी करून कारवाई करू असं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. आमचं ठिय्या आंदोलन असेल.